विवर्स नमस्ते. आज आपण आलेलो आहोत येरवड्याच्या बनगार्डन ब्रिजवर. हाच तो ब्रिज जो बाकीच्या पुणे सिटीला कनेक्ट करत आहे आणि इथे एक मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि ती समस्या सगळ्यांसमोर आणणारे आहेत येरवड्याचे सामाजिक कार्यकर्ते व काँग्रेसचे उपाध्यक्ष सचिन भोसले. त्यांनी एक समस्या समोर आणलेली आहे. चला जाणून घेऊया त्यांच्याकडनं ती समस्या काय. ती समस्या म्हणजे हा जो येरवड्याचा मुख्य ब्रिज आहे, बनगार्डन ब्रिज, जो बाकीच्या सिटीला कनेक्ट करतो, तिथं मोठं भगदाड पडलेलं आहे. तिथं अक्षरशः तिथल्या आतले सले बाहेर आलेले आहेत आणि इथून जेव्हा हेवी व्हेकल चाललेत तर तिथून हा रस्ता गदागदा हलत आहे. असं तुमच्या समोर कधी आली की रस्त्याला खड्डा पडलाय, ब्रिजला खड्डा पडलाय?
हे गेल्या 5 दिवसापूर्वी ह्या रस्त्याला खड्डा पडला होता, पण आमचे मित्र मनोज शेट्टी आणि आम्ही मिळून प्रशासनाला फोन केले, प्रशासनाच्या रोड डिपार्टमेंटला फोन केले की बाबा हा रस्ता दुरुस्त करून द्यावा त्वरित, कारण अपघात होण्याची शक्यता आहे. आणि त्यावेळेस इथं मोठा खड्डा पडला होता, भगदाड पडला होता. तर प्रशासनाचे लोक आले, त्यांनी दुरुस्त केलं 5 दिवसापूर्वी, अगदी 5 दिवसापूर्वी. आणि काल जर परिस्थिती बघितली असती तुम्ही, आज परिस्थिती बघितली तर हा परत एकदा तसाच रस्ता झालेला आहे. या रस्त्याचा मेन मुद्दा असा आहे की हा जो आहे हा पुण्याला जोडणारा पूल आहे, पण हा जो पूल आहे हा 20-25 वर्षापूर्वीचा पूल आहे. तुम्ही बाजूला बघू शकता, ब्रिटिशकालीन पूल आहे. तो पूल अजून उभा आहे तसाच्या तसा, पण हा 20-25 वर्षात जर पूल असा खराब होतोय तर ह्या पुलामध्ये भ्रष्टाचार झाला असं मला वाटतं. नाही तर भ्रष्टाचार.